बाय करा.
बाय.
कसं आहे आजचं वातावरण? काय काय घेतलंय? आता वाजले सकाळचे 7.
नाश्ता.
काय काय घेतलंय?
नाश्ता आणि डबा.
ओके, तुम्ही तर नाही म्हटले होते ना. ओके,
म्हटलं सकाळी तिकडेच करेन, ऑफिसमध्ये पण जाऊ केलं तू. चल जाऊ.
बाय.
बाय, अंधार आहे.
बाहेर हे बघा, खूप अंधार आहे आज, खूपच. तुम्हाला दिगंबर दिसत नसतील मित्रांनो. सकाळचे 7 वाजले. बाय. असं असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. आता हळूहळू असं ड्युरेशन वाढत जाईल. डिसेंबर सुरू झालाय ना, तर अशाच पद्धतीचं वातावरण असतं. आता 8 वाजता उजाडेल, हळूहळू 8:30ला उजाडेल, 7:30 8ला पण अंधार असेल. बाय. लांबून सुद्धा बाय करतायत. एकच चांदणी दिसते, दिसते का व्हाईट? नाही, तुम्हाला नाही दिसत आहे. हां, दिसली दिसली, झूम केल्यावर दिसते. एकच चांदणी आहे, चांदोबा नाही दिसत आहे. अशा पद्धतीचं I think clear वातावरण असावं, पण गाडीवर मला दवबिंदू पडलेले आहेत की काय, रस्ता पूर्ण ओला आहे, चमकत असेल तुम्हाला. अशा पद्धतीचं वातावरण आहे. सकाळी आज 5:30लाच उठलेत. कसं आहे ना, काहीच प्रिपरेशन नव्हतं केलेलं काल. आपला काढा उकळतो इथे. पनीरची भाजी केलेली आहे आणि आता बनवलेलं दाखवायला. हे बघा, मी ते मूग भिजवले होते, अख्ख्या मुगाचे. लाईट येतो ना, अख्ख्या मुगाचे धिरडे दिले दिगंबरला नाश्त्यासाठी, सोबत सॉस दिलाय आणि लसणाची चटणी. आणि आता चपात्या वगैरे करायच्यात मला मुलांसाठी, डब्यासाठी, नाश्त्यासाठी. आमच्या नाश्त्यासाठी तर हेच आहे आज. हे बघा. आणि इथे आता सध्या पसारा आहे किचनवर, थोडं स्किप करा कारण सगळ्यांच्याच घरात असतो पसारा. इडलीचं बॅटर भिजवलंय. तर इडलीचे एक वेगळेच तांदूळ असतात, दाखवते मी आता. माझ्याकडे अशा कॅनमध्ये ठेवलेत. ही दुधाची कॅन आहे ॲक्च्युली, मी वाळवून ठेवलेले आहे. माझा कप्पा दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीचा <laughs> माझ्याकडे डब्बे नाही आहेत आणि ह्या गुळाच्या बरण्या आहेत. गुळाचा चहा पिते, तर बघू शकता गुळाचं जॅगरी लिहिलेलं आहे यावर. ह्या गुळाच्या बरण्या रिकाम्या झालेल्या आहेत, याच्यात मी आता ट्रान्सफर करायला लागलेत काही काही. आणि हे असे चहा कॉफीचे डब्बे मी घेतले होते, तर डब्बेच नव्हते भेटत, काय करणार. तर मॉलला हे दिसले होते आणि अफोर्डेबल रेंजमध्ये होते, मग घेतले. तर मी तुम्हाला फक्त तांदूळ दाखवते की कशा पद्धतीत, तुम्हाला माहिती असणार आहे पण ज्यांना माहिती नाही, असा तांदूळ असतो बघा हा, थोडासा असं बघा, अशा पद्धतीचा तांदूळ असतो. याची इडली खूप छान होते. आणि बऱ्याचदा आपल्याकडे गावाकडे रॅशनचेच तांदूळ वापरले जातात, पण त्यासोबत जर पोहे टाकले अजून मस्त मऊ लुसलुशीत इडली होते. तर इडलीचं बॅटर बनवलं ना, 3-4 दिवस टिकतं आरामशीर आणि मुलांच्या डब्याचा नाश्त्याचा प्रश्न मिटून जातो आपला पण, नाश्त्याचा आणि मुलांच्या डब्याचा. तर आठवड्यातून एकदा तरी इडली खावी, कारण त्याच्यात गुड बॅक्टेरिया असतं आणि ते आपल्या हेल्थसाठी खूप चांगलं असतं. आपल्याकडे सहसा इडली कुणी करत नाही, म्हणजे खेडेगावामध्ये म्हणते, भाजी भाकरीच चालते.
आता लोणीला माझ्या स्वतःच्या माहेरी सुद्धा, माझ्या सासरी तर सगळ्यांना चालते इडली, पण माहेरी कसं आहे माहिती का, इडली जरी केली तरी भाजी भाकरी ही लागतेच, इडलीमध्ये पोट भरत नाही असं असतं. म्हणजे बऱ्याच जणांच्या घराचं वेगवेगळं वातावरण असतं. आमच्या घरचं असं आहे, माहेरचं. सासरी सगळे सासरेसुद्धा माझे इडली सांबारवर जेवण करू शकतात संध्याकाळचं, दिवसाचं नाही संध्याकाळचं. जर इडली सांबार करायचं असेल माझ्या सासरी तर आम्ही संध्याकाळीच करतो. अशा पद्धतीचं आजचं वातावरण आहे. चला आता मी भेटते नंतर, सगळं आवरते, आंघोळ वगैरे करते, कारण काय झालं एवढं सकाळी सकाळी थंडी खूप असते, आंघोळ करणं शक्य होत नाही. आता मी सगळं आवरते, मग तुम्हाला भेटते. हे बघा मित्रांनो, आज गार्बेज ट्रक आलेली आहे. आमचा अथांग बघत होता, गेला पळून, पण यांनी आपल्या डस्टबिनला इथे काहीतरी लावलेलं दिसतंय. आणि तुम्हाला दुसरं डस्टबिन दाखवते. हे जे डस्टबिन आहे याला नाही लावलेलं, पण काय लावलं असेल? आमच्या शेजारच्यांचं डस्टबिन हे आहे, आपलं इकडचं. हे बघा, हे इथलं जे आहे हे आपलं आहे आणि हे शेजारच्यांचं आहे. दोन्ही डस्टबिनला लावले आणि गाडी इथं थांबली आहे. अच्छा, तो जो व्यक्ती थांबा, नाही दिसत आहे, थांबा दिसेल. एक व्यक्ती आहे, तो काहीतरी करतोय, माहिती नाही, बघूया थांबा. कागद काय लावलेला आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. हे का लावताय माहिती नाही, सगळ्यांना लावताय की काय, आपण चेक करूया. फर्स्ट एक व्यक्ती मला दिसते जी प्रत्येक डस्टबिनला बहुतेक स्टिकर लावत आहे. बघूया जे कशा पद्धतीचे, बघू शकताय बघा, अशा प्रकारे ती व्यक्ती स्टिकर लावते प्रत्येकाला. माहिती नाही का, तर काहीतरी नोटीस असावी. तर सर्व गोष्टी इथे सिस्टमॅटिक पद्धतीने चालतात. आणि आमच्या आजूबाजूची ही जी घरं आहेत तुम्हाला कशी वाटतात कमेंट बॉक्समध्ये एकदा सांगा. हे दोन डस्टबिन झाले आणि हे समोरच्या डस्टबिनला का नाही लावलं आपण बघूया.
अथांग पिझ्झा खात आहे. अथांग काय? अथांग आणि स्वरा मॅगी आणि पिझ्झाच केलाय आज. आमचे पप्पा नाही आहेत जेवायला, मुलांना हे खाऊ वाटलं म्हणून केलंय.
पप्पा पार्टीला गेले म्हणून आम्ही बी इथं पार्टी करतोय.
पप्पा ऑफिसच्या पार्टीला गेले ना. पप्पा मस्त कोट वगैरे घालून गेलेत आज, है ना स्वरा? येतील पप्पा आता, 8 वाजलेत, 9 वाजेपर्यंत येईल म्हटलेत. संध्याकाळी 3 वाजताच गेलेत ऑफिसमध्ये. काहीतरी कॉन्सर्ट आहे, सोबत जेवण पण आहे. मुलं मस्त पिझ्झा खात आहेत. Athang, what is this? Athang, what is this?
Pizza.
Do you like pizza?
No.
No. बघा तो कसं खातोय त्याच्या हाताने, उलटा पालटा कसंही धरून खातोय. कसं आहे? नम्मी नम्मी आहे का? नम्मी नम्मी. What?
This one on the can shoot a apple. Shoot.
Can we share?
A cup is this one of a piece. A cover.
Uh-oh, showing.
A piece Happy, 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 happy.
Okay. Okay. <clears throat> Thank you. Say magic word.
Thank you.
Welcome.
I see a cup ever. This one now.
Okay.
This one. It's your amazing. A flavor. Amazing. Okay. Mission over.
Mission over.
This one. This one. Oh, this.
Uh-uh.
This one. Oh, this one. Oh, this. Oh, this one. This, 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 this. This one. Oh, this one.
What are you doing, Athang?
This one is The pot and
What are you doing? Hey, carefully, it's danger. It's having needle. Look. It's danger. Don't play with it. Keep it back. Okay?
Look.
Yes.
Big back.
Yes. Good boy.
What? What is this? Oh.
तर हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.